सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटने पार्श्वभूमीवर कल्याण तालुका राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षातर्फे आम्ही निषेध व्यक्त करून दुग्ध अभिषेक केलेला आहे. 27 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या डिसेंबर 2023 मध्ये देशाच्या चमकोगिरी पंतप्रधान यांच्या हस्ते झालेला पूर्णाकृती पुतळ्याच्या 9 महिन्यात निकृष्ट कामामुळे आणि भ्रष्टाचारामुळे कोसळला. शिवाजी महाराज यांचं स्थान रयतेच्या सगळ्या मनामनामध्ये आहे. ह्यामुळे देवतेचे ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे स्थान देवतेप्रमाणे सर्वांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे याचा निषेध नोंदवावा तेवढा कमी होईल. ह्या कल्याणच्या जगदीश आपटे हा कोणाचा मित्र आहे. मुख्यमंत्री त्यांचा मुलगा खासदार त्यांचा हा मित्र असून त्यालाच हा काम कसं काय दिला? याच्यामुळे तो भ्रष्टाचार झालेला. तो जगदीश आपटे जो आहे कमी अनुभव असल्यामुळे आणि तो 14 या 24 वर्षाचा असल्यामुळे त्याला एवढा अनुभव नसल्यामुळे त्यालाच हा काम कसं काय दिला? याच्यामुळे खूप भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी आम्ही इथं निषेध करीत आहोत. त्याचा या सरकारने चौकशी करून या आम्ही भाजप सरकारचा आणि या महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी इथे आज आम्ही सर्व जमलेलो आहोत आणि यांचा आम्ही निषेध करीत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.